हे पहा, अशा किती ब्राऊन कलर होईपर्यंत चांगले भाजलेले आहेत, असं छानसं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, have a nice day. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे करंजीचा बाबूस करण्यासाठी दोन वाट्या खोबरं घेतलेलं आहे, ही दीड वाटी साखर घ्यायची आहे आणि हा इकडे बारीक रवा आहे, हा तीन वाटी घेणार आहे मी. आणि इकडे हे वेलची आहे आणि ड्रायफ्रूट, इकडे हे बदाम ड्रायफ्रूट आहेत, हे बारीक करून घालायचे आहेत. आणि आता खोबरं भाजून घेते मी. हे खोबरं भाजायला टाकायचं. आता हे खोबरं आहे ना ब्राऊन कलर होईपर्यंत भाजायचं आहे. दोन वाट्या खोबरं, दोन वाट्या साखर, दोन वाट्या रवा, ड्रायफ्रूट आणि वेलची. आता हे पहा ब्राऊन कलर झालेला आहे. आराळ आराळच भाजून घ्यायचं. हे पहा ब्राऊन कलर झाला. आता हे काढून घ्यायचं. आता याच्यातच दोन वाटी रवा भाजून घ्यायचा. हा पण असंच ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा. थोडं तूप टाकायचं त्याला. हे पहा थोडंसं तूप टाकून घ्यायचं. हा पण ब्राऊन कलर होईपर्यंत थोडासा रवा भाजून घ्यायचा. आता ड्रायफ्रूट पण याच्यामध्येच टाकते मी वाटून. आता हे ड्रायफ्रूट आहेत ना असे ओबड धोबड वाटून घेतले मिक्सरमध्ये, हे याच्यामध्येच भाजायला टाकते मी आणि हे याच्यामध्ये भाजून पण निघते. आणि ब्राऊन कलर येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता पाहू शकता ब्राऊन कलर व्हायला लागलेला आहे.
तोपर्यंत वेलची बारीक करून घेते. आता ही साल काढून वेलची घेतलेली आहे आणि ही वेलची याच्यामध्ये अशी कुटायची. वेलची टाकली ना तर मग भापऱ्याला वास पण चांगला येतो, करंजीचा भापरा. आता हे बारीक झालेलं आहे. आता हे हराव्यामध्ये द्यायचं टाकून, हे पहा असं. आणि हा पण आता भाजत आलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट पण कुटून घ्यायला पाहिजेत, मोठे मोठे आहेत ते, मिक्सरमध्ये मोठे मोठे राहिले तर ह्याला पण कुटून घेते मी. अजूनही कुठं मोठे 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 आहेत, ते पण फोडून घालायला पाहिजे. आता हा बापूस भाजून झालेला आहे. आता हे खोबरं याच्यामध्ये मिक्स करायचं. हे दोन वाट्या साखर आहे, ही चाळून घ्यायची, त्याच्यामध्ये मिक्स करायचे. ही साखर अशी चाळून घालायची, नाही तर मग त्याच्यामध्ये ना साखरेचे ढिकळे राहतात. हे पहा असे ढिकळे.
हे असे फोडून घ्यायचे मग खलबत्त्याच्या दांड्याने. आणि आता ही साखर याच्यामध्ये मिक्स करायची. हे पहा असे हे सगळं खोबरं हे सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं. हा झाला करंजीचा भापरा. आता मैद्याचं पीठ मळून घ्यायचं. पुढं पाहतच राहा. आता हा पहा असा करंजीचा भापरा तयार झाला. एवढी साखर चाळून घातली तरी पण याच्या गरम याच्यामध्ये टाकलं अशा गट्ट्या होतात याच्या. हा बघा, हा दोन किलोचा झाला. दोन किलो करंजीचा झाला. पाहू शकता सगळं टाकलेलं आहे त्याच्यात. आता पीठ मळून घ्यायचं करंजीचं. आता इकडे ना थोडंसं करंजीचं पीठ मळायला तेल तापत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं. थांबा दाखव. इकडे हे असं तापून घ्यायचं दूध आणि तेल. आणि हा मैदा आहे, मैद्याचं पीठ. हे मैद्याचं पीठ चाळून घ्यायचं. आता याच्यात चाळून घेते. आता हा मैदा चाळणीने चाळून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं, चिमूटभर मीठ. आता हे मीठ टाकलेलं आहे ना ते पांगून घ्यायचं सगळीकडून चांगलं. आणि हे तापवलेलं आम्ही असं बनवतोय, दुधात आणि तुपात थोडं मळून घेतो पीठ. हे असं मळून घ्यायचं चांगलं. गरम आहे ना हे, मग हात भाजल. जसं जसं लागल तसं तसं घ्यायचं. ह्याच्यामध्ये जर मळलं ना तर करंजी एकदम चांगली खुसखुशीत येते. ह्या अशा प्रकारे पीठ गव्हाच्या पिठाने मळून घ्यायचं.
या अशा लाट्या लाटून घ्यायच्या आणि ही अशी करंजी बनवायची. ह्याच्यामध्ये ना हे असं सारण भरून घ्यायचं. आणि हे ना फुटू नये म्हणून हे असं कडानी पाणी लावायचं. हे असं कडानी पाणी. ही अशी बनवून घ्यायची. हे बघ, सगळ्या ह्याप्रमाणे बनवून घ्यायच्या अशाच. ही अशी करंजी बनवली आणि आता इकडे तळायचे. ब्राऊन कलर होईपर्यंत तळायचे. तेल तापलेले आहे तर हे अशी टाकून द्यायची. आता ही पहा कशी छान तळते. अशी ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायची. ही अशी टम फुगलेली करंजी पहा, तर ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायची. या अशा पद्धतीने तळून घ्यायच्या. त्याच्यात नाही तर झाला पडला. हे बघ कशा टम फुगलेले आहेत, खुसखुशीत. आणि चांगल्या भाजलेल्या पण आहेत.